आज मी जे काही बोलणार आहे ना, ते ऐकायला जाम कठीण आहे, पण आहे ना, समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ही गोष्ट आहे ना, एखाद्या माणसावरचा हल्ला नाही, तर आपल्या माणुसकीवर झालेला हल्ला आहे. तुम्हाला माहिती आहे सध्या काश्मीरमध्ये काय चाललंय? काश्मीरमध्ये गेलेले पर्यटक एका पर्यटन स्थळावरती गेले, पहलगाममध्ये. तिथे ते फिरत होते. काही कपल होते, काही फॅमिली होती. त्यांच्यावरती काही आतंकवाद्यांनी गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. कारण काय माहिती आहे? तुमचा धर्म विचारला. तो फक्त हिंदू आहे म्हणून त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या. का? तर तो फक्त हिंदू होता म्हणून. हे वर्ष चालू आहे 2025 आणि अजूनही लोक धर्मावरून माणसांना ठार मारतायत. अरे, किती लाजिरवाणी गोष्ट आहे, किती घृणास्पद गोष्ट आहे ही. आज जर धर्म विचारून हल्ला झाला असेल ना, तर उद्या कदाचित संपूर्ण हिंदुस्थानात कुठलाही हिंदू सेफ नाही. कधीही हिंदू या हिंदुस्थानातून नष्ट होतील. आज ती एक आई तिच्या मुलाचा मृतदेह पाहून ओरडत होती, माझ्या लेकराने काय केलं होतं? फक्त फिरायलाच तर गेला होता काश्मीरला. लहानपणापासून त्याला काश्मीर बघायचं होतं. तो फिरायला गेला तर परत आलाच नाही. आणि याच्या मागे कारण काय? तो फक्त हिंदू होता. हे सगळं फक्त धर्माच्या नावावर चाललंय का? जात, भाषा, धर्म, राजकारण, पक्ष सगळं वापरून आपल्याला एकमेकांपासून सगळे लांब करत आहेत आणि आपणही लांब होत आहे. अरे, आपण परत आलत आहोत त्या, आपण परत चाललो आहे त्या ब्रिटिश काळातल्या डिवाइड अँड रूलमध्ये. फक्त आज ब्रिटिश नाही आहे, तर आपलेच लोक आपल्याला या धर्मावरून, जातीवरून, भाषेवरून तोडत आहेत, कम्प्लिटली वेगळं करत आहेत, आपल्याला आपल्यासोबतच लढवत आहे आणि आपणही मूर्खासारखे लढत आहोत. आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते आणि त्यांनी हे सगळं बघितलं असतं ना, मी खरं सांगतो, खरं सांगतो, कदाचित ते म्हणाले असते की माझ्या मावळ्यांचं रक्त सांडलं अशा ह्या दुर्बल समाजासाठी, अशा ह्या स्वार्थी लोकांसाठी जे फक्त स्वतःमध्येच गुंफून बसलेले आहे आणि एकत्र उभं राहता येत नाही यांना. माझं बोलल्याचा राग येत असेल तर येऊ द्या, आलं तरी चालेल, पण छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान दिलं, ते सगळं व्यर्थ गेलं का? त्यांनी पण हेच सांगितलं की सगळ्यांनी एकत्र व्हा. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा पण घात कसा झाला, तर आपल्याच लोकांनी हे सगळं केलं. यार, आपल्या लोकांचा प्रॉब्लेम आहे काय? एक तर स्वतः पुढे जात नाही, पण दुसऱ्याला पुढे जाताना त्याला जात आठवते, त्याला धर्म आठवतो, त्याला भाषा आठवते, त्याला त्याचं व्यक्तिमत्व आठवतं. हे का? आपण भारताचे नागरिक आहोत, भारतीय म्हणून का वावरत नाही आपण?
काही गोष्टी ना आपल्याला दुसऱ्या देशांकडून शिकायच्या खूप गरजेचं आहे. इस्रायलसारखा एक छोटा देश, पण तुम्हाला माहिती आहे, एकजुटीत इतकं बलाढ्य आहे ना, युनिटी त्यांची इतकी खतरनाक आहे ना की कोणत्याही बाहेरच्या देशातला माणूस त्यांना, त्यांच्या माणसांना हात लावू शकत नाही, कारण ते सगळे एकत्र मिळून राहतात. तिकडं फक्त एकच देश आणि ते लोक त्या देशाचे आहेत, ना की कोणती जाती, भाषा, धर्म अशा गोष्टींना ते फॉलो करत येतात. मी इथे तुम्हाला विनंती करायला आलो नाहीये, मी तुम्हाला आवाहन करतोय की आता तरी सावध व्हा. जात, भाषा, राजकारण हे सगळं बाजूला ठेवा आणि युनाईट व्हा. हे बघा, फक्त इंस्टाग्रामच्या स्टोरीला किंवा व्हॉट्सअपला स्टेटस लावून काहीही होणार नाहीये. खरी माणसाची जबाबदारी काय आहे तर बदल घडवणं. आता वेळ आली आहे आवाज उचलण्याची. मी बघतोय की बरेच इन्फ्लुएन्सर आहे, बरेच ॲक्टर्स आहेत, कोणीही याबद्दल आवाज उचललेला नाही. एक दोन मराठी क्रिएटर आहे, एक दोन हिंदी क्रिएटर आहे, त्यांनी त्याबद्दल व्हिडिओ बनवला, परंतु लोकांमध्ये नाही आहे कॅपॅसिटी खरं बोलण्याची. मी माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत शेअर करा आणि प्रत्येकाला हे सांगा की आज जर आपण आवाज उचलला नाही तर मी खरं सांगतो, हिंदू, हिंदुत्व सगळं धोक्यात आहे. मी इतर कोणत्या धर्माचा द्वेष करत नाहीये, उलट ते सुद्धा आपल्या बाजूने उभे आहे की आपण भारतीय आहोत, आपण सगळे एकजुटीने या आतंकवाद्यांना धडा शिकवला पाहिजे. तर सगळ्यांनी माझ्या ह्या प्रयत्नांसोबत उभे राहा आणि आपण सगळे मिळून सरकारला विनंती करू की आता तरी तुम्ही कठोर निर्णय घ्यायलाच हवा. हिंदुस्थानात जर हिंदू सुरक्षित नसेल तर हा अपमान आहे आपल्या देशाचा, आपल्या देशाच्या आत्म्याचा. आम्हाला खोटे शब्द नको, खोटे प्रॉमिस नको, आम्हाला तुमच्याकडून ॲक्शन हवी आहे, आम्हाला तुमच्याकडून कृती पाहिजे आहे. आता निवडणूक येत आहे, तुम्ही एक गोष्ट करू शकतात, तुम्ही तुमच्या नेत्याला, तुमच्याकडे मला मतं द्या म्हणून मागणी करणाऱ्या नेत्याला एकच सवाल करा, दादा आम्हाला तुमचा पैसा नको, आम्हाला तुमचे खोटे स्वप्न नको, आम्हाला आमचं, आमच्या परिवाराचं, रस्त्यावर फिरणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं संरक्षण हवं आहे. जर तुम्ही याची गॅरंटी देत असेल तर आमचं मत नक्की तुम्हाला मिळेल. कारण एक लक्षात घ्या, जर आपणच एकत्र नाही झालो आणि आपणच याबद्दल जर आवाज नाही उचलला तर मी खरं सांगतो, वेळ आली आहे की
आपल्याच देशात
आपल्याला जगणं सुद्धा मुश्किल होईल. कृपया ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. खरं बोलायला गेलं ना तर हा हल्ला धर्मावर नाही, हा हल्ला मानवतेवर आहे. आता शांतीने बसणं नाही, न्यायासाठी आपल्या सगळ्यांना लढावंच लागेल. बघू आता याचा परिणाम काय होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.